कृषी उत्पन्न बाजार समिती बारामती अंतर्गत पाहू शकता विविध पदांसाठीची सरळ सेवा भरतीची जाहिरात जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये लिपिक त्याचबरोबर संगणक चालक पदांसाठीची ही भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. पाहू शकता कृषी उत्पन्न बाजार समिती बारामती पुणे जिल्हा यांच्या आस्थापनेवरील खाली दिलेल्या रिक्त पदांवर सरळ सेवेने नियुक्तीसाठी पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. यामध्ये पहिलं पद पाहू शकता सौदा लिपिक भुसार या पदासाठी पाहू शकता शैक्षणिक पात्रता एस एस सी पास किंवा तत्सम परीक्षा तसेच कोणत्याही शाखेचा पदवीधर आणि कम्प्युटरवर मराठी इंग्रजी टायपिंग आवश्यक. महाराष्ट्र राज्य उच्च व तंत्र शिक्षण महामंडळ यांची कडील M S C I T परीक्षा उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर अनुभवामध्ये मार्केटिंग कमिटीतील किमान दोन वर्ष कामाचा अनुभव असल्यास प्राधान्य देण्यात येईल. दोन वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. वेतन श्रेणी एस सहा एकोणीस नऊशे ते त्रेसष्ट दोनशे इतकी असणार आहे. आरक्षण जे आहे अराखीव खुल्या प्रवर्गासाठी एक जागा आहे. दुसरं जे पद आहे सोदालिपिक रेशीम कोश या पदासाठी सुद्धा सेम शैक्षणिक पात्रता आहे दहावी, त्याचबरोबर पदवीधर असणं आवश्यक आहे. कोणत्याही शाखेचा पदवीधर, मराठी इंग्रजी टायपिंग आणि M S C I T असणं आवश्यक आहे. दोन वर्षाचा अनुभव असल्यास प्राधान्य असेल. वेतन श्रेणीसुद्धा सेम आहे, अराखीवसाठी एक जागा. तिसरं जे पद आहे संगणकीय लिलाव ऑपरेटर या पदासाठी पाहू शकता दहावी तत्सम प परीक्षा उत्तीर्ण, कोणत्याही शाखेचा पदवीधर, मराठी इंग्रजी टायपिंग आणि M S C I T असणं आवश्यक आहे. मार्केटिंग कामातील तीन दोन वर्षाचा अनुभव असेल तर प्राधान्य असेल. वेतन श्रेणी एकोणीस नऊशे त्रेसष्ट दोनशे अराखीवसाठी एक जागा. पुढचं चौथं पद पाहू शकता पेट्रोल पंप इन्चार्ज या पदासाठी दहावी, त्याचबरोबर कोणत्याही शाखेचा पदवीधर, मराठी इंग्रजी टायपिंग आणि त्याचबरोबर M S C I T पूर्ण असणं आवश्यक आहे. पंपावर काम केल्याचा किमान दोन वर्षाचा अनुभव असल्यास प्राधान्य देण्यात येईल. वेतन श्रेणी एकोणीस नऊशे त्रेसष्ट दोनशे अनुसूचित जातींसाठी हे एक पद राखीव आहे. पाचवं पद पाहू शकता निर्यात केंद्र ऑपरेटर या पदासाठी M S C I T म्हणजे एस एस सी दहावी पास तत्सम परीक्षा उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. निर्यात केंद्रामधील कामाचा अनुभव आवश्यक आहे. निर्यात केंद्रामध्ये ऑपरेटिंग किमान दोन वर्षाचा अनुभव असल्यास प्राधान्य देण्यात येईल. वेतन श्रेणी एस एक पंधरा ते सत्तेचाळीस सहाशे अराखीव खुल्या प्रवर्गासाठी एक जागा. सहावं पद पाहू शकता सहाय्यक संगणकीय लिलाव ऑपरेटर या पदासाठी शैक्षणिक पात्रता एस एस सी पास किंवा तत्सम तुल्य परीक्षा म्हणजे दहावी परीक्षा, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्य उच्च तंत्र शिक्षण मंडळ मुंबई यांच्याकडील M S C I T परीक्षा उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. संगणकीय कामाचा दोन वर्षाचा अनुभव आवश्यक. त्याबरोबर वेतन श्रेणी पाहू शकता पंधरा ते सत्तेचाळीस सहाशे इतकी असणार आहे. अराखीव खुल्या प्रवर्गासाठी हे एक जागा राखीव आहे.
वरील पदभरती प्रक्रिया संदर्भातील सविस्तर माहिती, जाहिरात, अर्जाचा नमुना जो आहे हा बाजार समितीच्या मुख्य प्रशासकीय कार्यालय, इंदापूर रोड, बारामती, तालुका बारामती, जिल्हा पुणे या कार्यालयीन वेळेत पाहण्यास पा म्हणजे तुम्ही डाउनलोड घेऊ शकता त्यांच्याकडून, तुमच्याकडे तो पाठवला जाईल. म्हणजे त्यामध्ये तुम्हाला त्या अधिकृत कार्यालयावर जाऊन हा जो ॲड्रेस आहे या ठिकाणी जाऊन पाच मे दोन हजार पंचवीसपासून ते तेरा मे दोन हजार पंचवीसपर्यंत उपलब्ध असेल. कार्यालयीन वेळेमध्ये तुमचा जो फॉर्म आहे, अर्ज त्यांच्याकडून प्राप्त करून तुम्हाला तो सबमिट करायचा आहे महत्त्वाच्या कागदपत्रांसह. अशा पद्धतीने ही जी भरती प्रक्रिया आहे कृषी उत्पन्न बाजार समिती बारामती अंतर्गत या भरती प्रक्रियेसाठी अर्ज केला जाऊ शकतो. जे विविध पदे आहेत, विविध पदांची शैक्षणिक पात्रता, अनुभव इत्यादी माहिती डिटेलमध्ये चेक करून त्या पद्धतीने इच्छुक आणि पात्र उमेदवार या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करू शकतात. पूर्ण जाहिरात टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध आहे. त्याचबरोबर अधिकृत संकेतस्थळसुद्धा चेक केलं जाऊ शकतं. त्याचबरोबर भरती प्रक्रियेसंदर्भातल्या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.